नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आपण आजच्या या भागामध्ये प्लेटोच्या साम्यवादी सिद्धांताचा विचार करणार आहोत. प्लेटोज थेरी ऑफ कम्युनिझम याचा विचार करणार आहोत. प्लेटोचा मूळ उद्देश आपण बघितला की प्लेटोला एक आदर्श राज्य निर्माण करण्याचं स्वप्न होतं आणि हे आदर्श राज्य निर्माण करण्याच्या उद्देशाने प्लेटोने न्यायविषयक विचार मांडले. त्याच पद्धतीने शिक्षणाची योजना तयार केली आणि एवढंच नाही तर त्याच्यामध्ये ह्या दोन गोष्टी म्हणजे न्याय आणि शिक्षण असेल तर आदर्श राज्य निर्माण होईल असं होत नाही. त्यासाठी आदर्श राज्य जर निर्माण करायचं असेल तर तिथे साम्यवादाचाही विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. दी रिपब्लीक या ग्रंथामध्ये प्लेटोने साम्यवादाच्या संदर्भात विचार मांडलाय आणि साम्यवादाच्या संदर्भातली संकल्पना स्पष्ट करण्याच्या मागचा जर विचार बघितला तर मित्रांनो, राज्यकर्त्यांच्या मनोवृत्तीमध्ये बदल करणं हे त्याला आवश्यक वाटत होतं. कारण आपण पाहतो की राज्यकर्ता वर्ग आहे, भ्रष्ट आहे, स्वार्थी आहे. मग या स्वार्थामागे किंवा भ्रष्टतेमागच्या कारणांचा शोध या ठिकाणी घेणं आवश्यक होतं. मग प्लेटोने त्या आधारावर साम्यवादाची योजना मांडण्याचा प्रयत्न केला आणि ही साम्यवादाची संकल्पना जी आहे ना ती केवळ शासक वर्गांसाठी आहे. मित्रांनो, उत्पादक वर्ग जो आहे त्यासाठी साम्यवादाचा विचार प्लेटोने मांडलेला नाही हे लक्षात घ्या. मग राज्यकर्त्या वर्गाला भ्रष्ट करणाऱ्या दोन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. एक आहे स्त्री आणि दुसरी आहे संपत्ती. आणि म्हणून स्त्रियांचा आणि संपत्तीचा साम्यवाद या ठिकाणी प्लेटोने मांडलेला आहे. वास्तविक हा धाडसी निर्णय आहे, ही क्रांतिकारी योजना आहे. प्लेटोने जो साम्यवाद मांडलेला आहे त्या साम्यवादाचा जर विचार केला तर पहिला साम्यवाद संपत्तीचा साम्यवाद मांडण्याचा प्रयत्न त्याने केला. कारण प्लेटोचं असं मत होतं की सैनिक आणि जो राज्यकर्ता वर्ग आहे यांना संपत्तीपासून आपण दूर ठेवलं पाहिजे. कारण शासक आणि सैनिक यांच्यासाठी त्यांनी संरक्षक वर्ग हा शब्द वापरला हे लक्षात घ्या. कारण संपत्ती व्यक्तीला मोहात पाडेल, तो भ्रष्ट होऊ शकेल, तो आपल्या कर्तव्यापासून परांगमुख होऊ शकेल. आणि म्हणून प्लेटोचं मत होतं की जो शासक वर्ग आहे किंवा जो सैनिकी वर्ग आहे हा देशाचा संरक्षक वर्ग आहे. कारण देशाच्या संरक्षणाची, लोकांच्या कल्याणाची जबाबदारी यांच्याकडे आहे. मग समाजामध्ये शांतता सुव्यवस्था ठेवायची, देशाचा राज्यकारभार चालवायचा आहे, शांततेने ते राज्यकारभार चालेल, लोकांच्या हिताचं कल्याण करायचं आहे. आणि या दृष्टिकोनातनं हा संरक्षक वर्ग जो आहे या संरक्षक वर्गाकडे सत्ता आहे. मग सत्ता आणि संपत्ती या दोन्ही गोष्टी जर एकमेकांच्या जवळ आल्या तर मित्रांनो तो व्यक्ती भ्रष्ट बनेल, अशा पद्धतीचा विचार प्लेटोचा होता. मग आता प्लेटोला सत्ता आणि संपत्ती ही विलग करायची. मग जो राज्यकर्ता वर्ग आहे त्याला आर्थिक सत्ता मात्र नको आणि म्हणून प्लेटोने संपत्तीचा साम्यवाद मांडण्याचा प्रयत्न केला.
मग शासनाची सत्ता आणि पैसा हे एकाच व्यक्तीच्या हाती जर असेल तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे की सत्ता आणि संपत्ती माझ्याचकडे, मी सत्ताधीश आहे, माझ्याकडे संपत्ती आहे, मग मी विचार करेल की मीच माझं काणी करणार आहे, मग माझ्या भल्यासाठीच मी त्या सत्तेचा आणि संपत्तीचा जर उपयोग केला तर मित्रांनो इथे मी केवळ माझा विचार करेल, म्हणजे केंद्रित सत्ता होईल आहे ना, सगळी सत्ता ही माझ्या हातात येईल, कारण सत्ता पण माझ्याकडे, संपत्ती पण माझ्याकडे. मग माझ्या हातामध्ये संपूर्ण सत्ता आली तर मित्रांनो मी मनमानी कारभार नाही करणार का? जर मी मनमानी कारभार करायला लागले तर माझ्यावर कुणाचं अंकुश राहील का? म्हणजे इथे राज्यकर्ता जो आहे तो निरंकुशपणे तो आपली मनमानी करेल, मग देशहिताच्या ऐवजी तो स्वहिताचा विचार करू शकेल की नाही? आणि म्हणून त्याचं म्हणणं होतं की जो राज्यकर्ता वर्ग आहे किंवा शासनकर्ता वर्ग आहे, या शासनकर्त्या वर्गाला आर्थिक सत्तेपासून दूर ठेवलं पाहिजे. म्हणून प्लेटोचं मत होतं की त्या व्यक्ती श्रीमंत होऊ नये, कारण श्रीमंत झाले की व्यक्तीमध्ये एक प्रकारचा इगो येतो, अहमभाव निर्माण होऊ शकतो आणि तो जास्त गरीब पण असणार नाही याची पण काळजी शासनाने घेतली पाहिजे. म्हणून सार्वजनिक ठिकाणी त्यांनी जीवन जगायचंय, त्यांची राहण्याची, खाण्याची, पिण्याची सगळी सोय सार्वजनिक ठिकाणी शासनाने करायची. प्लेटोचं मत आहे की जो राज्यकर्ता वर्ग असेल त्याला स्वतःचं घर असणार नाही, त्याच्याकडे कोणत्याही प्रकारची जमीन जुमला म्हणजे चल आणि आपण अचल संपत्तीचा अधिकार त्यांना असणार नाही. म्हणजे खाजगी संपत्ती ज्याला आपण म्हणतो ना प्रायव्हेट प्रॉपर्टी, ती कोणत्याही प्रकारे शासन वर्गाकडे असणार नाही. मग आता प्रश्न निर्माण झाला की या शासन वर्गाने कुठे राहायचं, कुठे खायचं, तर त्यांच्या राहण्याची आणि जेवण्याची सोय कोण करेल? राज्य संस्था. म्हणून राज्याने या पालकवर्गांची इथे काळजी घ्यायची. म्हणजे शासक वर्ग जो असेल, म्हणजे जिथे सैनिकी आणि राज्यकर्ता वर्ग आहे त्यांची जेवणाची राहण्याची सगळी सोय कोण करेल? राज्य संस्था करेल. मग प्लेटोने शासकांची दिनचर्या सुद्धा दिली आहे की शासक संपत्तीपासून दूर राहून खऱ्या अर्थानेच देशाची सेवा करू शकेल. मी संपत्तीच्या मोहात जर पडले तर माझं जनतेकडे लक्ष राहणार नाही आणि म्हणून राज्यकर्ता जो वर्ग असेल याला स्वतःची जमीन संपत्ती धारण करता येणार नाही. म्हणजे चल किंवा अचल दोन्ही संपत्ती धारण करण्याचा अधिकार राज्यकर्त्यांना नाही, कारण राज्यकर्त्यांचे ते सेवक आहे, जनतेचे सेवक म्हणून त्यांनी राहावं, त्यांनी कोणाचंही शोषण करू नये आणि राष्ट्रासाठी आपला पूर्ण वेळ त्यांनी द्यावा. यासाठी राष्ट्राच्या सर्वनाशाचा जो मार्ग आहे ना तो मात्र या ठिकाणी मोकळा होऊ शकेल. म्हणून राज्यकर्ता हा देशाच्यासाठी पूर्ण वेळ देईल, आपलं काम चोख पद्धतीने बजावेल, त्याच्याकडे मला घरी जायचंय, स्वयंपाक करायचंय, सामान आणायची अशी कोणतीही चिंता असणार नाही. म्हणजे आपला पूर्ण वेळ तो कुणासाठी देऊ शकेल? शासनासाठी देऊ शकेल. अशा प्रकारचा विचार प्लेटोने त्या ठिकाणी संपत्तीचा साम्यवाद मांडताना केलाय. प्लेटोच्या मते राज्यकारभार करण्यासाठी त्या व्यक्ती ज्या आहेत ना त्या साहसी पाहिजे किंवा बुद्धिवादी पाहिजे आणि म्हणून प्लेटोने वरच्या दोन वर्गाचाच विचार इथे केला, ज्यांच्यामध्ये साहस आहे किंवा बुद्धिप्रधान असेल अशाच व्यक्तींचा विचार त्या ठिकाणी केला. त्याच्यामध्ये प्रत्येकाला संपत्ती धारण करण्याची जर आपण सवलत दिली तर शासन कार्यात भाग घेण्याची संधी या ठिकाणी कुणाला मिळेल? मग जर तिला संपत्तीचा अधिकार दिला तर त्या ठिकाणी ती आपला पूर्ण वेळ देईल का? मित्रांनो, प्लेटोच्या मनामध्ये हा विचार का आला जर याचा विचार केला तर आपण बघितलं की त्यांचे जे गुरु कोण? सॉक्रेटिस. सॉक्रेटिसला त्या ठिकाणच्या शासनकर्त्यांनी विष प्यायला भाग पाडलेलं होतं. मग त्यांना जी मृत्यूदंडाची शिक्षा दिलेली होती आणि या शिक्षेचा परिणाम त्यांच्या मनावर असा झाला की या ठिकाणी राज्यकर्त्यांना कोणत्याही प्रकारे संपत्तीचा या ठिकाणी अधिकार असू नये, जेणेकरून ते भ्रष्ट होणार नाही. कारण त्या काळामध्ये अनागोंदी जी होती किंवा भ्रष्ट राज्यकारभार जे होता, जो फक्त व्यक्ती आपलाच विचार राज्यकर्ता करत होता, या गोष्टीला पाहून प्लेटोने संपत्तीच्या साम्यवादाचा विचार मांडला. म्हणून सबाईन नावाचा जो विचारवंत आहे याचं असं मत आहे की शासनावर संपत्तीचा पडणारा भयानक प्रभाव त्यावेळेस प्लेटोने बघितला आणि मग तो पाहून तो दूर करायचा होता आणि म्हणून प्लेटोने संपत्तीचा नाश कुणासाठी केलाय? जो शासक वर्ग आहे त्याला संपत्तीचा अधिकार असणार नाही, अशा प्रकारे संपत्तीचा साम्यवाद मांडण्याचा प्रयत्न प्लेटोने इथे केला. मित्रांनो, स्त्रियांच्या साम्यवादाचा जर विचार केला तर प्लेटोच्या साम्यवादामध्ये सैनिक आणि राज्यकर्ता वर्ग यांना मालमत्तेप्रमाणे स्त्री किंवा आपलं कुटुंब बाळगण्याचा अधिकार असणार नाही. कारण प्रत्येक राज्यकर्ता किंवा सैनिकी वर्ग काय करेल, माझं कुटुंब, मग माझ्या कुटुंबाची भरभराट झाली पाहिजे, मग माझ्या कुटुंबाचं इतरांपेक्षा जास्त मालमत्ता किंवा वर्चस्व असलं पाहिजे, मग ही मालमत्ता जमा करण्याचा तो प्रयत्न करेल. आणि म्हणून प्लेटोने कुटुंब व्यवस्थाच त्या ठिकाणी शासनकर्त्यांची नष्ट करण्याचा प्रयत्न त्याच्या या विचारात केलाय. कारण मग जिथे कुटुंबच नाही, माझं स्वतःचं घर नाही किंवा माझी स्वतःची बायको जर नसेल तर मला मोह असणार नाही. मग मोह नाही म्हणजे मग मला मालमत्ता जमा करण्याची इच्छा होणार का? कारण कुणासाठी मी करणार आणि मला तो अधिकारच नाहीये, तर मालमत्ता मी जमा करण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणून कुटुंब व्यवस्था सुद्धा नष्ट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न प्लेटोच्या साम्यवादात झालेला पाहतो. मग इथे सबाईन नावाचा विचारवंत पुन्हा काय म्हणतो की संपत्तीप्रमाणेच प्लेटोने विवाह संस्थेचं सुद्धा उच्चाटन केलंय. कारण विवाह झाला, माझी बायको आहे म्हटल्यावर जिव्हाळा निर्माण होणार आणि मग राज्यकर्ते काय करतील, नाही नाही माझी बायको वाट पाहत असेल, मला आता घरी जायचंय किंवा तिच्यासाठी मला काही न्यायचंय, असा विचार करून आपल्या कर्तव्यापासून त्या ठिकाणी दूर पडण्याचा प्रयत्न होऊ शकतो. म्हणून त्या राज्यकर्त्यांनी आपला पूर्ण वेळ राज्यकारभाराकडेच केंद्रित केला पाहिजे, राज्यकारभाराकडेच पुरेसा वेळ दिला पाहिजे. म्हणून राज्यकारभार चांगल्या प्रकारे करता यावा यासाठी प्लेटोने स्त्रियांचा सुद्धा साम्यवाद राज्यकर्ते वर्गांसाठी सांगितला आहे. मित्रांनो, स्त्रियांचा साम्यवाद मांडण्यामागे प्लेटोचा जर आपण उद्देश बघितला ना तर आपल्या असं लक्षात येईल की त्या काळी प्रचलित जी एक विवाह पद्धती होती आणि या विवाह पद्धतीमध्ये प्रत्येक व्यक्तीला तिच्या अनुरूप किंवा चांगलीच व्यक्ती त्या ठिकाणी बायको म्हणून मिळेल याची शाश्वती नव्हती.
काही वेळेस अयोग्य स्त्री पुरुष किंवा रोगट असतील किंवा मग दुर्बल असतील, अशा स्त्री पुरुषांची सुद्धा त्या ठिकाणी लग्न होत. मग आता लग्न त्यांची जर झाली तर त्यांच्यापासून निर्माण होणारी जी मुलं असतील, आता दुर्बल व्यक्तींपासून होणारी संतती कशी असणार? दुर्बल किंवा शक्तिहीन असणार आहे. मग ती सत्वहीन होऊ नये, मग त्याचा परिणाम देशाच्या नागरिकांसाठी होऊ शकतो. आणि म्हणून प्लेटोने एवढ्या दूरदृष्टीचा विचार केला की चांगली जर व्यक्ती असेल, साहसप्रिय असेल किंवा बुद्धिवादी व्यक्ती असेल तर त्यांच्यापासून निर्माण होणारी जी संतती असेल ती निश्चितच उद्या देशाच्या आपल्या नागरिकत्वासाठीचा विचार केला तर त्या चांगल्याच निर्माण होऊ शकतील. म्हणून तिथे सशक्त चांगल्या व्यक्ती निर्माण व्हाव्या, सुदृढ स्त्री आणि सुदृढ पुरुषात यांनी एकत्र आलं पाहिजे आणि त्यांच्या मिलनातून बलवानी निरोगी प्रजा निर्माण होणं गरजेचं आहे, असा विचार प्लेटोने केला. मित्रांनो, उत्तम राज्यकर्त्यांचा वर्ग आहे, सैनिकी वर्ग त्याला निर्माण करायचा होता. मग मुले होईपर्यंत त्यांना एकत्र राहण्याची परवानगी द्यायची आहे. मूल झाल्यानंतर स्त्री पुरुष पुन्हा काय होणार आहे? विभक्त होणार आहे. आणि अशा प्रकारे मुलाच्या संगोपनाची जबाबदारी मग कुणी घ्यायची? तर राज्याने. म्हणजे मूल झालं की तिच्या संगोपनाची जबाबदारी राज्याने घ्यायची आणि मग त्या मुलाची जबाबदारी राज्याने घेतली की सगळे मुलं एकाच ठिकाणी वाढणार आहे, त्याची सोय पूर्ण राज्य संस्थेकडनं केली जाणार. आणि मग प्लेटोच्या मते अशी निर्माण होणारी जी मुलं असतील ती उत्तम प्रकृतीची आणि बुद्धिमान असतात आणि त्यांना योग्य शिक्षण जर दिलं ना तर ते आदर्श राज्यकर्ते निर्माण होऊ शकतात. अशा पद्धतीने खूप दूरचा विचार करून प्लेटोने ही साम्यवादी विचार स्त्रीच्या संदर्भातला मांडलेला आहे. म्हणून स्त्रियांचा साम्यवाद मांडण्यामागे एकतर त्याला राज्यकर्त्याला स्त्रियांपासनं किंवा स्त्रियांच्या मोहापासनं दूर ठेवायचं होतं आणि दुसरी गोष्ट देशासाठी एक निरोगी प्रजा किंवा सुदृढ अशी प्रजा त्या ठिकाणी निर्माण होणं, देशाचा सुदृढ असा नागरिक निर्माण होणं अशी अपेक्षा होती. सुदृढ नागरिक उद्या त्या ठिकाणी देशाचा राज्यकारभार चांगल्या पद्धतीने करू शकेल, म्हणजे तो तत्वज्ञ शासक बनू शकेल, अशा प्रकारचा दूरदृष्टी विचार प्लेटोने या साम्यवादी विचार मांडताना केलाय. मित्रांनो, हे प्लेटोने मांडलेले साम्यवादी विचार आपण बघितले. आता हे विचार आपल्याला कितपत पटतात हा नंतरचा भाग आहे. म्हणून प्लेटोच्या या साम्यवादी विचाराच्या संदर्भात काही टीका पण झाल्या आहेत. त्याच्यामध्ये काही चांगल्या बाबी आपल्याला दिसतील, पण काही टीका सुद्धा आपल्याला लक्षात आल्या ना. जर राज्यकर्ता असेल, त्याला स्वतःचं घर नाही, बायको नाही, तर आणि तो कुठे राहणार आहे, मग त्याची मुलं चांगलीच निर्माण होतील याची आपल्याला गॅरंटी आहे का? याचा जर विचार केला तर त्याच्यावर होणाऱ्या टीका याचाही विचार करणं गरजेचं आहे. म्हणून प्लेटोच्या साम्यवादी सिद्धांतावर जे काही आपण मूल्यमापन आहे तो पुढच्या भागात करणार आहोत. मित्रांनो, आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपलं जेही म्हणणं असेल ना प्लेटोच्या साम्यवादाच्या संदर्भात आपणास काय वाटतं ते कमेंट्स बॉक्सला निश्चितच लिहा. Okay, thank you.